शेकडो प्रवाशांनी लोकलला धक्का दिल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर आता तुफान व्हायरल झालाय. हा व्हिडिओ व्हायरल व्हायचं कारणही तितकंच भारी आहे. एक जीव वाचवायला, एका प्रवाशाला जीवनदान द्यायला या शेकडो प्रवाशांनी थेट लोकललाच धक्का दिलाय. नवी मुंबईच्या वाशीमध्ये हा प्रकार घडलाय. वर्दळीच्या ठिकाणी रेल्वे रूळ क्रॉस करताना एक प्रवासी थेट रेल्वे प्लॅटफॉर्म आणि लोकलमध्ये अडकला. प्रवासी अशा अडचणीच्या जागी अडकला होता की लोकलला धड पुढेही घेऊन जाता येत नव्हतं आणि मागेही घेऊन जाता येत नव्हतं. त्यामुळे जीवन मरणाशी झुंज देणाऱ्या या प्रवाशाला वाचवायला रेल्वेला धक्का देणंच गरजेचं होतं. आणि आपापली कामे सोडून अनेकांनी इतक्या अवजड अशा लोकलला धक्का देण्याचा भीम पराक्रम केला. लोकांच्या आणि सुरक्षा रक्षकांच्या अथक परिश्रमाने अखेर लोकलमध्ये अडकलेल्या प्रवाशाला वाचवण्यात यश आलं. पण हा प्रवासी नेमका अडकला तरी कसा? प्रवाशाने जर रेल्वे रूळ ओलांडण्याचा एक साधा नियम पाळला असता तर तो अडकला असता का? याबाबत पोलीस काय म्हणालेत तुम्हीच पहा.
सोमवारी चार पाच चार दोन दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी चौदा वाजून चाळीस मिनिटांनी एक प्रवासी दोन नंबर प्लॅटफॉर्महून तीन नंबर प्लॅटफॉर्मवर सबवेचा वापर न करता ट्रॅकमध्ये उतरून क्रॉस करत असताना Panvel C S T to Panvel जाणारी ट्रेन तीन नंबर ट्रॅकवर आली. त्या ट्रॅकवर हा जो इसम उतर प्रवासी उतरलेला होता त्या प्रवाशाला पाहून मोटरमॅननं हॉर्न वाजवला, इशारे केला हॉर्न वाजवून, तरी तो इसम ट्रेनच्या वेगाच्या अगोदर प्लॅटफॉर्मवर आ चढू शकला नाही आणि स्वतःचा बचाव खाली थांबून किंवा बसून हे करू शकला नाही, म्हणून तो ट्रेनच्या आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये सापडला आणि एक थोड्या अंतरावर तो पुढं घासत आला. मोटरमॅननं आटोक्यात प्रयत्न करून गाडी थांबवली. थांबल्याच्या नंतर ती गाडी अशा कंडिशनमध्ये तो प्रवासी अडकला होता, गाडी मागेही घेऊ शकत नव्हता आणि पुढेही घेऊ शकत नव्हतं. जखमी झालेल्या प्रवाशाचा प्राण वाचवणं आवश्यक होतं.
पब्लिकच्या साहाय्याने आणि आपल्या ड्युटी कर्मचारी, वर्तक म्हणून महिला कर्मचारी, आमच्या महिला पोलीस जे आहेत बक्कर नंबर चारशे पंधरा त्यांच्या ऑन ड्युटी होत्या. हॉर्न वाजवल्यामुळं, इशाऱ्यामुळं आपल्याला हॉर्नचे प्रकार माहिती, त्यामुळे ते धावत त्या ठिकाणी गेलो. त्या ट्रेनच्या ऑफिस स्टाफमधला जेवढा स्टाफ होता तो देखील स्टाफ घटनास्थळी प गेला आणि त्या मा जखमी झालेल्या इसमाला सुखरूपरित्या पब्लिकच्या आणि आपल्या पोलिसांच्या मदतीने त्याला काढून वाशी मनपा हॉस्पिटल येथे तात्काळ दाखल केले होतं औषध उपचाराकरता.
महानगरात राहणाऱ्या लोकांना माणुसकी नसते असं म्हणणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ एक सणसणीत चपराक आहे. एका जीवाला वाचवायला लोकललाही धक्का देता येऊ शकतो. जगात आजही माणुसकी शिल्लक आहे हे दाखवणारी ही घटना आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.